तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्या शरीराला रक्ताची आवश्यकता असते. कधी अचानक ब्लड टेस्ट करण्याची वेळ आली आणि आपल्याला माहीत झाले की अरे, आपल्या शरीरात तर हिमोग्लोबिनची प्रमाणापेक्षाही कमतरता आहे. आता आणखीन सरप्राईज होऊ नका आणि विचारात हरवून ॲनिमियाला आमंत्रणही देऊ नका. ब्लड टेस्ट करण्यापूर्वी थकवा येणे, छोट्या छोट्या कारणांहून चिडचिड होणे, चेहरा निस्तेज होणे, कुठल्याही कामात मन न लागणे या साऱ्या लक्षणांकडे तुम्ही सर्रास दुर्लक्ष केलेले दिसते. अहो, ही लक्षणे सांगतायत रक्तात हिमोग्लोबिनची कमतरता आहे. अशक्तपणा वरचेवर डोकं वर काढतो आहे. काम करायची कॅपॅसिटी, क्षमता सुद्धा दिवसेंदिवस कमी झालेली आहे. काय बरे करावे जेणेकरून ही रक्तातील hemoglobin या घटकाची कमतरता भरून निघेल? हो, नक्कीच खूप सारे उपाय आहेत नॅचरली रक्तातील hemoglobin level वाढविण्याचे. त्यासाठी तुम्ही गाजर, बीट आणि आवळा याचा फायबरयुक्त ज्यूस रोज नाश्त्यापूर्वी घेत चला. खूप सोपा आहे हा ज्यूस बनवणे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक गाजर, एक बीट आणि एक आवळा. तिन्ही स्वच्छ धुवून घ्या आणि त्याचे बारीक तुकडे करा. ब्लेंडरमध्ये घाला. त्याबरोबर एक ग्लासभर पाणी आणि थोडासा गूळ घाला. ब्लेंडरमध्ये फिरवल्यानंतर तयार झाला तुमचा ज्यूस, हेल्दी ड्रिंक काही मिनिटातच. तसेच शेंगदाण्याची चिक्की किंवा शेंगदाण्याचा लाडू रोज खात चला. असे केल्याने तुमच्या शरीरातील आयर्नची म्हणजेच लोहाची कमतरता भरून निघेल. जर्दाळू, मनुके, अंजीर, स्ट्रॉबेरी, किवी, खजूर या फळांचे नियमित सेवन केल्याने तुमच्या रक्तातील हिमोग्लोबिनची लेवल वाढण्यास नक्कीच मदत होईल. लाल माठ तुम्हाला माहीतच असेल की, अहो मी लाल माठाच्या भाजीविषयी बोलते बरं का. लोखंडी कढईमध्ये ही लाल माठाची भाजी आठवड्यातून किमान दोनदा तरी बनवून खात चला. आपल्या किचनचा किंग, ज्याच्याशिवाय आपले किचन अपूर्ण आहे, ओळखा बरं कोण आहे तो? तो आहे लाल गर्द टोमॅटो. आपल्या सर्वांच्याच परिचयाचा आणि आवडीचा. आपल्या लाल देखण्या रंगाप्रमाणे आपल्या रक्तालाही लाल रंग आणणारा म्हणजेच हिमोग्लोबिनची लेवल वाढवणारा असा हा टोमॅटो. अगदी सोपा आहे हा टोमॅटो सूप बनवणं. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक पॅन. पॅनमध्ये एक चमचाभर तूप घाला आणि त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, एक तेजपत्ता घाला. त्याबरोबर 4 स्वच्छ धुवून बारीक कापलेले टोमॅटो घाला. वरून चवीपुरते मीठ घाला आणि शिजवून घ्या. शिजल्यानंतर ते थंड करा आणि त्यानंतर त्यांना ब्लेंडरमध्ये घाला. ब्लेंडरमध्ये घालून बारीक केल्यानंतर त्यामध्ये काळी मिरी पावडर आणि लाल तिखट तसेच थोडासा गूळ घाला आणि हे चांगले गाळून घ्या. तयार झालं तुमचं homemade tomato soup. Healthy tomato soup किमान आठवड्यातून एकदा आणि शक्य झाल्यास दोनदा नक्की घ्या बरं. या उपायांपैकी उपाय तुम्ही जर केले तर तुमच्या रक्तातील हिमोग्लोबिनची कमतरता काही दिवसातच होईल गायब. गायब म्हणजे छूमंतर.